माझं नाव विठ्ठल सीताराम ठणके, गाव मंजवडी, तालुका फलटण, सातारा जिल्हा. आणि मला भाकरी तुकडा न देता थोरला पोरगा सारखा थांबतो या.
तुमच्या थोरल्या पोराचं नाव काय?
बाई बापूराव विठ्ठल ठणके.
तो काय करतो?
ती रेशनिंग दुकान विकतो आणि ती गावात ग्रामपंचायतीत मेंबर आहे.
कोणत्या गावात?
मंजवडीत.
किती वर्षापासून तुम्ही घराच्या बाहेर आहे?
मी बायको मेल्यापासून बाहेर आहे, आज 5 वर्ष होत आले.
तुम्हाला कोणी काहीच सांभाळत नाही का?
मला कोण सांभाळणार आहे? ती एक बारका सांभाळतो, तो थोरला येऊन मारतो. मला घरा वेगळं बाजूला झोपायचं.
किती दिवसापासून चाललंय तुमचं?
3 दिवस झालं कंप्लीट, म्हातारी वारली आहे.
किती दिवस झाले?
3 दिवस.
मग तिसऱ्या दिवशी तुम्ही घर सोडले?
हो हो हो. म्हातारी होती तेव्हा मी देवाला येतो, पण तिच्यापाशी जायचो.
आता काय त्रास होतो तुम्हाला?
आता मारतोय तो सारखा.
त्याचं नाव काय?
कोणाचं?
तुमच्या पोराचं?
बापूराव विठ्ठल ठणके.
तुम्हाला आता काय काय म्हणजे काय पाहिजे शासनाकडनं? काय मदत मिळली तुम्हाला?
मला फक्त खाया पिया मिळालं ना आणि भांडाय नाही केलं म्हणजे बाद झालं. मला काय हो का पांढरण कुरपाय तुम्ही काठी हाणलं यावं तिची जत्रेची.